माऊलींच्या दिंडीच्या वाटेवरी जे काही वारकरी आहेत त्या वारकऱ्यांना आरोग्य सेवा जे आहे ते डॉक्टर असोसिएशनच्या वतीने देण्यात येते आणि त्या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. ताई, कशा पद्धतीमध्ये सेवा देत आहेत आणि असोसिएशनचं आपले नाव वगैरे सांगता येईल?
गेली 23 वर्ष आम्ही हरपळे हॉस्पिटल आणि सासवड रोड असोसिएशनतर्फे इथं वैद्यकीय शिबिर घेत आहोत. दरवर्षी हजारो भाविकांना, जे वारकरी जातात ह्या रोडनी, त्यांना आपण आरोग्याची सर्व सेवा मोफत देत आहोत.
कोणकोणतं मेडिकल उपलब्ध आहे इथं?
गुडघेदुखी, अंगदुखी, पोटांचे विकार, त्यांना उलटी मळमळ होते का, संडास लागली का, त्याच्याबद्दल आरोग्यवारी सासवड रोड डॉक्टर असोसिएशन त्यांच्या दारी सेवा करण्यासाठी आम्ही उपलब्ध आहोत.
काही वारकऱ्यांना सेवा देत आहेत, काय प्रतिक्रिया बरं? खूप चांगलं फील होतंय वारकऱ्यांना सेवा देत असल्यामुळे?
समाधान वाटतंय, चांगलं वाटतंय लोकांची सेवा करून.
काय रेग्युलरमध्ये एका ठिकाणी बसून पेशंटची सेवा देत आहेत, आज वारकऱ्यांना सेवा देत आहेत, काय भावना आहेत बरं?
आज खूप छान वाटतंय. एक सेवेचा एक अनुभव घडतोय. पंढरीला जाऊनच विठ्ठल मिळतो असं नाहीये, तर इथे सुद्धा वारकऱ्यांमध्ये सुद्धा आम्हाला विठ्ठल मिळाला असं आम्ही समजतो.
किती किती पूर्ण किती स्टाफ आहे तुमचा? स्टाफ किती पूर्ण?
60 ते 70 लोक आहेत, 60 ते 70 लोक आहेत आमचे, 60 ते 70 डॉक्टर आहेत सगळे आता सध्या.
सर, काय काय प्रतिक्रिया या वारीच्या वाटेवरी तुम्ही माऊली भक्तांना सेवा देत आहेत?
आम्ही सासवड रोड डॉक्टर्स असोसिएशनचे सगळे मेंबर आहोत. डॉक्टर बाळासाहेब हरपळे सर आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत. आम्ही साधारण 2013पासून वारकऱ्यांसाठी हे मोफत आरोग्य तपासणी शिबिर नियमितपणे आयोजित करतोय आणि साधारणपणे 2 ते 2,500 वारकऱ्यांची याच्यामध्ये तपासणी होते. आणि एक आम्हाला याच्यातून समाधान मिळतं की ज्या क्षेत्रातून आपण शिक्षण घेतलेलं आहे त्या क्षेत्राचा फायदा ह्या वारकऱ्यांना पंढरपूरला पोचेपर्यंत होतो. त्या माध्यमातून आमच्याकडून पण एक खारीचा वाटा उचलला जातो. धन्यवाद.
तर किती मोठ्या प्रमाणामध्ये हे मेडिकल वारकऱ्यांसाठी उपलब्ध केलं गेलंय आणि या दरम्यान त्यांच्यासोबत झालेली चर्चा, मात्र आणखीन काही या वारीच्या वाटेवर वेगळे अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुमडिया, पुणे, हडपसर.